अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, डोरलं ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर आले, डोरलं ल्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, जोडवं ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, साखळ्या ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर आले, साखळ्या ल्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, पैंजण ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर आले, पैंजण ल्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एव जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, पाटल्या ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर आले, पाटल्या ल्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, नथनी ल्यायला उशीर झाला. आता काय करू बाई शंकर आले, नथनी ल्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साय, अंगणी तापते दूध, दूध पिवळी साय.